मांडा येथील ही साई पालखी 2 दिवसापूर्वी गेली होती. त्या पालखीमध्ये एका भरधाव ट्रकने 3 साई भक्तांना उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच ठार झालेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांना आता सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की जो व्यक्ती पकडला होता ड्रायव्हर, त्या व्यक्तीला परवा दिवशी अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे. म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते IO, त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला, 3-3 व्यक्तींचा जीव जातो, कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला, याची सुद्धा चौकशी केली जाईल. आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून, त्याच्यावर राजू पाटील म्हणून, त्याच्यावर कठोर कारवाई, बडतर्फीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल.
राजू पाटील निलंबनाची
जो व्यक्ती काल जेल सुटलेला आहे कोर्टातून, त्याच्या विरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत. ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत हे सर्व कमवते लोक होते. आता आम्ही तिथे बघितलं सर्वांनी, तर छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना बिचारी रडतायत, म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्य सुद्धा अंधारामध्ये आहे. तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडनं त्यांना जी मदत भेटेल, जी मिळवता येईल, ती मिळवून दिली जाईल. आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा, मी स्वतः आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही, तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढा देत राहणार.
टिटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी जे साई पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे त्या अपघातमध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे त्यांची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कुणीही त्यांना त्या दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते दुःख कमी करू शकत नाही, अशा प्रकारचं दुःख आहे. कारण ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे निर्दयीपणे त्यांना उडवलेले आहे. आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगस आहे अशी आमची माहिती आहे. त्याचा मूळ मालक जो होता ज्या गाडीचा तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे. आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत. त्यांना तातडीने बडतर्फ करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार. आणि त्या मुलांची जबाबदारी जी काही शिक्षणाची असेल ती शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल, एवढं मी या समयी आपल्याला सांगतो. आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न राहतील.